आज पुन्हा तीन तीन पक्ष आणि रामदास आठवले साहेब आणि इतर पण काही मित्रपक्ष आहेत, त्याच्या संदर्भामध्ये एक कमिटी आमची केलेली आहे, आम्ही केलेली आहे समन्वय समिती. त्याच्यामध्ये आपल्याकडनं सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, त्यांच्याकडनं रवींद्र चव्हाणजी आणि चंद्रशेखर बावनकुळेजी आणि शिवसेनेकडनं माझ्या माहितीप्रमाणे शंभूराज देसाई आणि उदय सामंत अशी सहा जणांची कमिटी आहे. पण मागच्या काळामध्ये जे काही धाराशिव जिल्ह्यामध्ये डीपीसीच्या बद्दल काही गोष्टी घडल्या त्याला स्थगिती देण्यात आली, परंतु आता ती स्थगिती आम्ही उठवतोय. आपण सगळ्यांना मिळून काम करावं लागणार आहे. सभासद नोंदणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर करावी लागणार आहे. या निमित्तानं उद्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे येऊन ठापले ठेपलेल्या आहेत. परवाच का कालच मला वाटतं सुप्रीम कोर्टाचा पुन्हा ओबीसीच्या बद्दलचा निकाल आलेला आहे. मागच्या वेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाच ह्या निवडणुका होणार होत्या. दोन हजार बावीसची गोष्ट मला चांगला आठवतोय, पण त्यावेळेस ओबीसी समाजातल्या घटकाला कुठेही आरक्षण ठेवलं नव्हतं. आरक्षण फक्त होतं मागासवर्गीयांना, आदिवासींना, महिला आणि पुरुष आणि सर्वसाधारण. परंतु आज महत्वाचा घटक इतर मागासवर्गीय समाज आहे ना, त्यांच्यावर कसा आपल्याला अन्याय करता येईल? आणि त्याच्याकरता आम्ही त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये गेलो की बाबा हे बरोबर नाहीये, पहिल्यापासून सत्तावीस टक्के जागा हे ह्या घटकाच्या करता आरक्षित ठेवलेल्या असतात आणि त्या त्यांना मिळाल्या पाहिजे, कारण प्रत्येकाला वाटतं की आम्हालाही संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्यातले उद्याच्या काळात जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं मला माझ्या सर्वच भागातल्या सहकारी मित्रांना भूम, परांडा, वाशी, अकोट, बाळापूर, पारनेर, पाथर्डी या भागातले सगळे माझे सहकारी मित्र आहेत, त्यांना सगळ्यांनाच मला सांगायचंय की बाबांनो त्या पद्धतीनं तुम्ही कामाला लागा, कुठेही आपसामध्ये हेवे दावे करू नका. हा नंतर आलेला, हा पहिल्यापासून आहे असा भेदभाव पण करायचं काही कारण नाही. ज्याच्यात कर्तृत्व असेल, ज्याच्यात नेतृत्व असेल, ज्याच्यात जनमानसाची प्रतिमा त्या वॉर्डात किंवा त्या प्रभागात किंवा त्या जिल्हा परिषद गटात किंवा त्या तालुका पंचायत गणात ज्याची चांगली असेल, आरक्षण कसं निघेल आता ते कळेल आपल्याला, त्या पद्धतीनं आपण तिथं संधी देण्याचं काम करू. तुम्ही पण जबाबदारीनं वागा. कुठं तुमच्याकडनं पण काही चूक झाली तर त्याचा फटका हा पक्षालाही बसतो, आम्हालाही बसतो, तुम्हालाही बसतो. त्याच्यामुळं कुठेही आता तारतम्य ठेवून तुम्हाला वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. आपण कुठेही सहज बोलायला काहीतरी जातो, त्याच्यातनं पण गैरअर्थ काढले जातात, त्याच्यातनं पण बदनामी होते. पूर्वीच्या काळामध्ये वेगळी गोष्ट होती, आता सोशल मीडिया इतका ऍक्टिव्ह झालाय, प्रिंट मीडिया ऍक्टिव्ह झालाय, इलेक्ट्रॉनिक मीडिया ऍक्टिव्ह झालाय. जरा कुणी कुठं काही बोललं तर ताबडतोब सगळीकडं ती बातमी जाते की इथं इथं अशा अशा पद्धतीनं वक्तव्य करण्यात आलं. त्याच्यामुळं फार भान ठेवून आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्याच्यामध्ये आपण एकोपा दाखवला पाहिजे. उद्याच्याला काही दिवसांनी मी पुन्हा सगळ्या प्रमुख सहकाऱ्यांना घेऊन बसेन आणि त्याच्यातनं बाकीच्याही बाबतीमध्ये कुणाकुणावर काय काय जबाबदारी द्यायची, कशा पद्धतीनं द्यायची. आज पुन्हा तीन तीन पक्ष आणि रामदास आठवले साहेब आणि इतर पण काही मित्रपक्ष आहेत, त्याच्या संदर्भामध्ये एक कमिटी आमची केलेली आहे, आम्ही केलेली आहे समन्वय समिती. त्याच्यामध्ये आपल्याकडनं सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, त्यांच्याकडनं रवींद्र चव्हाणजी आणि चंद्रशेखर बावनकुळेजी आणि शिवसेनेकडनं माझ्या माहितीप्रमाणे शंभूराज देसाई आणि उदय सामंत अशी सहा जणांची कमिटी आहे. त्याच्यातनं महामंडळ ही कुठली कुणाला द्यायची, संख्येच्या प्रमाणात ती मिळणार आहे आणि सदस्यपद कुठली कुणाला द्यायची अशा पद्धतीनं ते घडेल. प्रताप सरनाईक हे तुमचे पालकमंत्री आहेत, मी विशेषतः धाराशिवकरांना सांगू इच्छितो. त्याच्यामुळे त्या भागामध्ये कशा प्रकार
दादा, आमचे आमदार साहेब गरीब आहेत, शांत स्वभाव आहे, कधी काही चर्चा करणार. आम्ही आतापर्यंत वीस पंचवीस वर्ष संघर्ष केला. या- याच्याबद्दल आता आमचं पुनर्वसन पुनर्वसन करा आमचं.
हो हो बस. त्या संदर्भामध्ये माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आजच प्रताप सरनाईक, मी, मुख्यमंत्री एकनाथराव साधारण मागच्या काळामध्ये जे काही धाराशिव जिल्ह्यामध्ये डीपीसीच्या बद्दल काही गोष्टी घडल्या त्याला स्थगिती देण्यात आली, परंतु आता ती स्थगिती आम्ही उठवतोय. ती उठवत असताना त्यामध्ये साधारण तिन्ही पक्षाला म्हणजे लोकप्रतिनिधींना तिथं त्यांच्या त्यांच्या जो काही आम्ही सूत्र ठरवलेलं आहे त्या सूत्राप्रमाणे, जसं सूत्रांच्या माहितीनुसार तसं माझी पण हे नेहमी बातमी लावतात सूत्रांच्या, म्हटलं कुठलं सूत्र ते दाखवा तरी, कुणाचं नाव सूत्र आहे. पण ठीक आहे, त्यांच्यामुळे मलाही सूत्र आता आठवलं. तर आमच्या सूत्रानुसार जे काही वाटप करायचं ते आम्ही करतोय. त्याच्या संदर्भामध्ये देखील आज विधानसभेचा आपल्याकडे एकही आमदार नाहीये, त्याच्यामुळं तिथं कसं राष्ट्रवादीच्याही कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होणार नाही. खूप मोठे काही रक्कम मिळेल अशातला भाग नाही, परंतु तिथं काम करताना काही का होईना त्यांना पण मदत झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनात आजच माझी चर्चा झालेली आहे, त्याबद्दल पण आपण काही काळजी करू नका.
पण मिळालेला जो फंड असेल त्याचा उपयोग खरोखर जनतेच्या भल्याकरता झाला पाहिजे. उद्याच्याला त्याच्यात कुठल्या चुका होता कामा नये, आपल्यालाही काम दाखवता आलं पाहिजे किंवा हे तर आम्हाला अशी अशी मदत झाली आणि हे काम आम्ही समाजाच्या करता करून दाखवलं. ह्या प्रकारे आपण एकमेकाला साथ देऊया, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती राहणार आहे. आज मागे माझे दोन तीन तीनदा राहुलची चर्चा ज्यावेळेस झालेली होती त्यावेळेस राहुल म्हणायचा, दादा मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही, शेवटी मला माझ्या वडिलांच्या पासून ह्या भूम, परांडा, वाशी ह्या सगळ्या भागांनी अतिशय प्रेम केलेलं आहे, त्याच्यावर त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याशिवाय मला हा निर्णय घेता येणार नाही, अशा पद्धतीनं त्याने मला बोलून दाखवलेलं होतं आणि त्याचंही बरोबर होतं. मी त्याला म्हणलं की ठीक आहे, शेवटी सहकारी बरोबर असल्याशिवाय खरा रंग या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला येत नाही आणि त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांशी बोलून तुम्ही पण त्याच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वच माझ्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. तिथली कामं करण्याच्या करता देखील सुदैवाने वित्त आणि नियोजन सारखं महत्त्वाचं खातं माझ्याकडे, बाकीची पण अनेक वेगवेगळ्या प्रकारची खाती आपल्याकडे आहेत, त्या विभागाचा उपयोग, डिपार्टमेंटचा उपयोग हा निश्चितपणे सर्व महाराष्ट्राला करत असताना तिथं धाराशिव पण कुठं मागं राहणार नाही, अहिल्यानगर पण कुठं मागं राहणार नाही, किंवा आमचं अकोला असेल किंवा बाकीच्या तीनच जिल्हे आहेत तसं बघितलं तर.